एवढं सुंदर हे म्युझियम आहे ना, अप्रतिम. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सकाळी सकाळी तयार झालो आणि गरमागरम पराठ्यांचा नाश्ता केला आणि प्रवास चालू होतोय आपला पुढच्या दिशेने. तर आपला हा ट्रिपचा आहे चौथा दिवस. बाकीच्या व्हिडिओ तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट करून सांगा. आणि आजचा दिवस हा आपला खूप स्पेशल असणार आहे. आपण खूप युनिक स्पॉटला जात आहोत, तर आपली व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो, आपला प्रवास चालू झाला होता हा बारमेरपासनं. तर आता आपण आहोत रामगडमध्ये, म्हणजे जवळपास लोंगेवाल्याच्या एक तास आधी इथे आपण जेवण करायला थांबलो आहे. माहित नाही पुढे हॉटेल आहे की नाही, म्हणून आपण जेवण वगैरे करतोय. छान हॉटेल दिसतंय, पाहूया इथली टेस्ट कशी आहे. खूप छान जेवण झालं आणि मस्त आमचा प्रवास चालू आहे, हसत खेळत गप्पा मारत. थोड्याच वेळात लोंगेवाल्यालाही आपण पोहोचणार आहोत.
त्या लोकांना त्यांच्या जिंदगीमध्ये किती स्ट्रगल आहे बघितला ना? हा?
त्यांच्या गरजा कशा भागतात?
मूलभूत गरजा खूप कमी आहे शुभांगी.
कमीत कमी खाणं पिणं तर लागतंय ना हो त्यांना. मूलभूत गरजा कमी असतील पण खाणं पिणं तर लागतंय ना.
चलो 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 जाई.
अरे बापरे, पण रस्त्याला एक गाडी नाही का काय नाही, इथं काय गर्दी आहे. हा, काही गर्दी नाही, पुढे बघ ना. म्हणजे हे लोक सगळे रात्रीचे इकडे जाणार असतील जैसलमेर. तर मित्रांनो, फायनली आपण पोहोचलेलो आहोत Longewala येथे. Longewala म्हणजे 1971 साली जे आपलं भारत पाकिस्तानचं युद्ध झालं होतं तेच हे ठिकाण. आणि आपण आता आतमध्ये जाऊन पूर्ण फिरून पाहणार आहोत की त्यावेळचं म्हणजे आपल्याला काय काय इथे दिसतं आहे.
संदेशे आते हैं हमें तड़पाते हैं, वो चिट्ठी आती है वो पूछे जाती है.
तर मित्रांनो, हा आहे पाकिस्तानचा टँक आणि त्या लढाईमध्ये हा टँक भारताने म्हणजे आपण आपल्याकडे ठेवून घेतला होता. टँक बघा, तसे आपले बाकीचे सगळे इंडियाचे टँक आहेत, आपण ते पण सगळे पाहणारच आहोत. चलो,
आपल्याला म्युझियम मध्ये जाण्यासाठी तिकीट आहे आणि तिकीट आहे 50 रुपीज पर पर्सन. तर आपण आता तिकीट घेतलंय आणि लगेच आपण म्युझियम मध्ये जातोय.
आणि हो, तिकीट काढताना इथे मात्र फक्त कार्ड पेमेंट चालत आहे, ना कॅश ना ऑनलाईन पेमेंट. सो येताना आपलं कार्ड सोबत असू द्या.
कि तुम बिन ये घर सूना सूना है.
किसी
खरंच यार मित्रांनो, एवढं सुंदर हे म्युझियम आहे, अप्रतिम. म्हणजे आपण इंडियन आहोत ना, तर आयुष्यात एकदा तरी या म्युझियमला भेट दिलीच पाहिजे आणि नक्की तुम्ही भेट द्या, खूप छान वाटेल.
किसी की सांसों ने, किसी की धड़कन ने, किसी की चूड़ी ने, किसी के कंगन ने, किसी के कजरे ने, किसी के गजरे ने, महकती सुबहों ने, मचलती शामों ने,
शांति और न्याय के लिए हथियार उठाना जरूरी हो जाता है। सन 1971 में भी ऐसे ही हालात बन गए थे।
अकेली रातों ने, अधूरी बातों ने, तरसती बाहों ने।
म्युझियम पाहून झाल्यानंतर आतमध्ये गेलो. एक छोटीशी एक 10-15 मिनिटांची फिल्म होती, म्हणजे त्या काळात खरोखर कसं युद्ध झालं ते आहे. आणि तसं तुम्ही Border movie पाहिलाच असेल, त्याच्यातही बऱ्यापैकी आपल्याला कळते की कसं युद्ध झालं असेल. आणि खरंच मित्रांनो, म्हणजे आपल्या भारतीयांनी भारतासाठी, भारत मातेसाठी किती कष्ट केले, म्हणजे आपल्या प्राणाची बाजी दिली, दिवस रात्र लढून त्यांनी भारत मातेला टिकवून ठेवले. तर हे म्युझियम तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून नक्कीच कळवा.
या युद्धाच्या वेळेस भारतीय लष्कराचे अधिकारी मेजर कुलदीप सिंग चांदपुरी हे होते. त्यांच्यासमोर एकच पर्याय होता, युद्ध होईपर्यंत मजबूत राहायचं किंवा पाकिस्तानी यांत्रिक पायदळ दलालून पळून जायचं. विशेष म्हणजे मित्रांनो, त्यावेळी भारताचे फक्त 120 सैनिक पाकिस्तानी जवळपास 3 ते 4 हजार सैनिकांसोबत लढले होते. तर मित्रांनो, हीच ती रणभूमी आणि हीच ती पावनभूमी ज्याच्यात आपले जवान आपल्या भारतासाठी आणि भारत मातेसाठी लढले होते. दिवस रात्र लढून त्यांनी रक्ताचा सडा टाकून भारत मातेला जिंकवलेला आहे.
आणि मित्रांनो, या युद्धामध्ये इंडियन आर्मीने पाकिस्तानचे जवळपास 200हून अधिक सैनिक मारले होते आणि जवळपास त्यांचे 48हून जास्त टँक त्यांचे नष्ट केले होते.
यानंतर आपण जातो Longewala war memorial बघायला.
खेत खलियानों ने, हरे मैदानों ने, बसंती मेलों ने, झूमती बेलों ने, लचकते झूलों ने, दहकते फूलों ने, चटकती कलियों ने, और पूछा है गांव की गलियों ने कि घर कब आओगे, कि घर कब आओगे।
कब आओगे कि तुम बिन गाँव सूना.
खरंच यार मित्रांनो, बघा ना, हे लोक कसे राहत असतील, कशा यांच्या उपजीविका भागत असतील. म्हणजे दूर दूरपर्यंत ना पाणी, ना दुकान, ना कुठलं घर, काहीच नाही. बापरे, कसे राहत असतील ना. तर तुम्ही पण येताना आपलं पाणी किंवा खाण्यापिण्याच्या गोष्टी सोबत असू द्या, म्हणजे काही प्रॉब्लेम येणार नाही.
लिखो कब आओगे कि तुम बिन ये घर सूना सूना है.